नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज करना रहे। कडून या ठिकाणी व्यक्त करणार आहे अफगाणिस्तानकडून भारताकडे पुन्हा नवीन डब्ल्यू डी येण्याची शक्यता वाढली आहे अरबी समुद्रात थोडं बाष्प तयार होतोय या पार्श्वभूमीवर अंदाजात काही बदल येतो का हे आपण बघणार आहोत महाराष्ट्राच्या उपग्रहाच्या छायाचित्राचं चित्राचं निरीक्षण केलं तर महाराष्ट्रामध्ये आहे सध्या लगेचच पावसाची परिस्थिती निर्माण होईल अशी कुठलीही शक्यता नाही तर की सध्या पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तेवीस तारखेला आहे उत्तर भारतामध्ये नवीन डब्ल्यू डी सत्तावीस तारखेला पोहोचेल असा एक प्राथमिक अंदाज या ठिकाणी देण्यात आला आहे अठ्ठावीस तारखेला आपण बघतो की केरळ अगदी पूर्वेकडील राज्य आणि उत्तर भारतात देखील पावसाळी परिस्थिती राहणार आहे म्हणजे तिन्ही टोकाला भारताच्या पावसाची परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज अठ्ठावीस तारखेला आहे मात्र आपण एकोणतीस तारखेला बघतो केवळ उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी परिस्थिती राहील दक्षिण भारतातील पावसात जोर कमी होण्याची शक्यता आहे भूमीवर महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती पावसाचं अनुकूल ढग हे तीस तारखेला निर्माण होण्याचा अंदाज या मंडळीने दिला आहे एकतीस तारखेला देखील हा अंदाज कायम आहे एक एप्रिलला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण हे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भ असं वाढण्याची शक्यता आहे जवळपास तीस तारखेपर्यंत भारतातील पावसावात कमी होणार आहे हलके डब्ल्यू डी उत्तर भारतात येतील ते पूर्व भारताकडे सरकतील अरबी समुद्रात किंवा बंगालच्या उपसागरात थोडं पावसाळं वातावरण कमी होत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाला बळ मिळणार नाही परंतु थोडं ढगळ अवतरण छत्तीसगडवर तयार होत असल्यामुळे विदर्भात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा स्कॅमेंटचा अंदाज आहे सध्याच्या प्राप्त परिस्थितीमध्ये बंगाल चौपस सागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाब आहे त्यामुळे केरळमध्ये आणि तामिळनाडूमध्ये पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे पूर्व भारतातही सध्या पावसाळी परिस्थिती चो आहे चोवीस तारखेला यामध्ये बदल होऊन अरबी समुद्रातील सिस्टम ही थोडी विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे तोपर्यंत उत्तर भारतात पूर्व भारतात या मोडीने तरी हलकी पावसाची परिस्थिती दाखवली आहे पुन्हा एकदा नवीन कमी दाबाची स्थिती श्रीलंकेच्या दरम्यान तयार होते आहे त्याचवेळेस उत्तर भारतातही नवीन डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे एकूणच आपण सिस्टम कशा बदलत आहेत ते बघतो उत्तर भारतातील डब्ल्यू डी अतिउत्तरेला आहे त्याचप्रमाणे अतिउत्तरेला असलेल्या डब्ल्यू डीप्रमाणेच बंगालच्या उपसागरात देखील अति दक्षिणेला एक कमी दाब आहे ही एक स्थिती आहे परंतु दोन्ही सिस्टम काही प्रमाणात कमजोर आहेत एकोणतीस तारखेला दाखवलं जात असलेलं पावसाळी वातावरण आज कमजोर स्थिती दाखवलं जात आहे कालपर्यंत तीस तारखेला जोरदार पाऊस दाखवला जात होता परंतु आज मात्र केवळ विदर्भावर त्याचा प्रभाव दाखवण्यात आला आहे या मॉडेलने तरी एकतीस तारखेला पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही महाराष्ट्रामध्ये आपण एक हवामानातला बदल असा बघतो दक्षिण भारतात पुन्हा पुन्हा पावसाचं वातावरण तयार आहे हलके कमीदाब तयार होऊ लागले आहेत हाच बदल भविष्यामध्ये पावसाळी वातावरणावर काय परिणाम करतो हे आपल्याला बघावं लागणार आहे एप्रिलच्या सुरुवातीला तरी फारसं पावसाळी वातावरण राहिलं असं दिसत नाही परंतु थोडं चार तारखेला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून पावसाचं अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्राकडे खास करून विदर्भाकडे सरकताना दिसत आहेत आपण बघतो पाच तारखेच्या दरम्यान पुन्हा एकदा संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या दिशेने अगदी केरळपासून ओरिसा पश्चिम बंगालपर्यंत पावसाळी वातावरण तयार होतं आहे सहा तारखेलाही वातावरण तसंच असणार आहे त्याच्यावेळेस वेळेस आपण बघतो की अरबी समुद्र बंगालच्या उपसागरामध्ये दाब आहे म्हणजे यापूर्वी जसं अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात सिस्टम तयार होत नव्हत्या केवळ उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी असायचे आता मात्र दोन्हीकडे सिस्टम जर तयार झाल्या तर महाराष्ट्रात अधूनमधून पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे परंतु पाच सहा तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात विशेष पाऊस होईल असं दिसत नाही काही मिळेल आपल्याला तीस एकतीस एक एप्रिलच्या दरम्यान पावसाची परिस्थिती दाखवत आहेत ए आय एफ एस मॉडेलनुसार दक्षिण भारतात उत्तर भारतात आणि पूर्व भारतात पावसाची परिस्थिती बदलते आहे पहिल्यांदा आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये दक्षिणेला पावसास असे वातावरण तयार होत आहे म्हणजे थोडा कमी दाब तयार होतो आहे सध्या त्याचा जोर नाही परंतु हे वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे भविष्यामध्ये महाराष्ट्रात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे परंतु जवळपास आपण बघतो की सहा तारखेपर्यंत या मॉडेलनी अद्याप पावसाळी परिस्थिती दाखवलेली नाही महाराष्ट्रामध्ये अधूनमधून स्थानिक कमी दाबाचं वातावरण तयार होतं आहे ज्या ठिकाणी कमी दाबाचं वातावरण तयार होईल त्या ठिकाणी ढगाळ परिस्थिती देखील होते आहे त्यामुळे एकूणच या वातावरणामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं अनुकूल अशा प्रकारचे ढग अधूनमधून तयार होऊ शकतात असा एक शुरुपात, शुरुपात, अंदाज आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात विरळ स्वरूपात तुरळक स्वरूपात पावसाचा अंदाज निर्माण होतोय परंतु साधारणपणे बरेच मॉडेल आपल्याला तीस एकतीस एक तारखेला पावसाळी उतरण महाराष्ट्रात दाखवत आहेत आपण त्याचा अंदाज घेणार आहोत आपण या मॉडेलनुसार जर धावता अंदाज घेतला तर आपण बघतो तेवीस तारखेला सोलापूरच्या दक्षिणेला थोडं कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं त्यामुळे या ठिकाणी ढगाळ परिस्थिती रात्री तयार होईल वीस तारखेला देखील नांदेड चंद्रपूरच्या दक्षिणी भागामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होईल एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा तयार होऊ शकतो अधूनमधून ढगाळ परिस्थिती निर्माण होईल परंतु फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा कुठलाही अंदाज नाही महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात पश्चिम विदर्भामध्ये पावसाचं अनुकूल अशा ढग दग, ढगतार होतील असं दिसतं आहे आपण बघतो तीस तारखेला अकोला जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा पावसाळी वातावरण दाखवायला या मॉडेलला सुरुवात केली आहे थोडं नागपूर भंडारा गोंदियाच्या दिशेने देखील पावसाळी परिस्थितीचा अंदाज दिला आहे आपण बघतो एकतीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते सुरुवातीला नागपूर भंडारा गोंदिया जिल्ह्यात पावसाचं अनुकूल वातावरण निर्माण होतं अमरावती अकोल्याचाही त्यामध्ये समावेश आहे लातूरमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होण्यास अनुकूल ढग निर्माण होणार एकतीस तारखेला आपण बघतो तर एक, एक ट्रपलाईनच महाराष्ट्रावरून जात असल्यामुळे सातारा पूर्व पुणे पूर्व अहमदनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर जालना या परिसरातसुद्धा अगदी बुलढाणा अकोल्यापर्यंत पावसाच अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे या अंदाजात पुढे पुढे, पुढे बदल होत जाईल आणि तो आपण दररोजच्या अंदाजामध्ये अपडेट करणार आहोत आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चनला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा